पंढरपूर पासून अगदी जवळ, पंढरपूर ते जुना कासेगाव रस्त्यावर लोटस स्कूल नजीक सागर डेव्हलपर्सच्या माध्यमातून आम्ही घेऊन आलो आहोत ओपन प्लॉटचा भव्य प्रकल्प शिवनगरी. शिवनगरी या ठिकाणी उपलब्ध आहेत अगदी एक गुंठ्यापासूनचे प्लॉट. यामध्ये अंतर्गत तीस फुटी रस्ते, रस्त्याच्या दोन्ही बाजूला झाडे, पुरेशा प्रकाश व्यवस्थेसाठी स्ट्रीट लाईटची सोय, स्वतंत्र पाण्याचे नळ कनेक्शन, संपूर्ण प्लॉटिंग क्षेत्राला compound, children park, open space, walking track, open gym तसेच वृद्धांना बसण्यासाठी बाकडे. तर मग सर्व सोयींनी युक्त जुना कासेगाव रस्त्यावरील शिवनगरी येथे प्लॉट बुकिंगसाठी आजच संपर्क करा. साईटचा पत्ता लोटस स्कूल पाठीमागे, जुना कासेगाव रोड, पंढरपूर. मोबाईल नंबर बहात्तर अठरा चौऱ्याहत्तर एकतीस एकतीस, बहात्तर अठरा सतरा बारा एकवीस.
साधारण दीड वर्षापूर्वी विवाह झाल्यानंतर काही दिवस आनंदाचे गेले. मात्र यानंतर सासरच्या मंडळीकडून होत असलेल्या त्रासाला कंटाळून माहेरी आलेल्या विवाहितेने गळफास घेत आत्महत्या केल्याची धक्कादायक घटना जळगाव तालुक्यातील शिरसोली येथे घडली आहे. दरम्यान विवाहितेच्या पित्याने सासरच्या मंडळींवर ग- गंभीर आरोप करत कारवाईची मागणी केली आहे. चाळीसगाव तालुक्यातील कर्जई येथील प्रज्ञा चेतन शेळके वय वर्ष बावीस असे आत्महत्या केलेल्या विवाहितेचे नाव आहे. मागील काही दिवसापासून प्रज्ञा ही शिरसोली येथे आपल्या माहेरी राहत होती. दरम्यान प्रज्ञाचा विवाह चाळीसगाव तालुक्यातील कर्जई येथील चेतन शेळके यांच्याशी एक एप्रिल दोन हजार चोवीसला झाला होता. लग्नानंतर प्रज्ञा आणि पती चेतन हे दोघेही पुण्यात राहत होते. प्रज्ञा ही पाच महिन्यांची गर्भवती होती. मात्र सासरच्या त्रासाला कंटाळून ती माहेरी शिरसोली येथे आली होती. दरम्यान गुरुवारी प्रज्ञा हिचे आई वडील हे शेतात काम करण्यास गेले होते. यावेळी ती घरात एकटीच असताना दुपारच्या सुमारास गळफास घेऊन तिने जीवन संपवले. प्रज्ञाचे वडील भागवत धामणे हे शेतातून घरी आल्यानंतर घर बंद दिसले. यावेळी त्यांनी आवाज दिला असता कोणताही प्रतिसाद मिळाला नाही. त्यामुळे दरवाजा तोडून आत गेले असता प्रज्ञा गळफास घेतलेल्या अवस्थेत आढळून आली. त्यांनी तातडीने तिला खाली उतरवून जिल्हा शासकीय रुग्णालय व महाविद्यालयात नेले असता डॉक्टरांनी तिला मयत घोषित केले. मुलीच्या मृत्यूने तिच्या आईवडिलांनी एकच आक्रोश केला. तर मृत प्रज्ञाच्या नातेवाईकांनी दिलेल्या माहितीनुसार सासरची मंडळी सतत त्रास देत होती. इतकेच नाही तर गर्भपात करण्यासाठी तिच्यावर दबाव टाकत होती. या मानसिक त्रासाला कंटाळून तिने आत्महत्या केल्याचा संशय नातेवाईकांनी व्यक्त केला आहे. त्यामुळे कुटुंबियांनी सासरच्या लोकांवर कारवाई करण्याची मागणी केली असून पोलिसांकडून तपास सुरू केला आहे.
ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आमच्या यूट्यूब चॅनलवरील पी व्ही एन म्हणजेच पंढरी वार्ता या न्यूजला सबस्क्राईब करा आणि शेजारील बेल आयकॉनवर क्लिक करा.